आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
मी हेच सिद्ध करू इच्छिते की स्त्री अबला नाही तर शक्तीचं रूप आहे आणि खरी शक्ती अस्त्रशस्त्रांमध्ये नाही तर खरी शक्ती नैतिक चरित्र आणि धर्मात आहे. आणि हाच धर्म आणि त्याची शक्ती मनुष्याची प्रत्येक ठिकाणी रक्षण करते, मग तो नगरात असो की वनात असो. तसं तर वनात पशु पक्षीही प्रेमाची भाषा समजतात.
सीते, एवढ्या मोठ्या बलिदानाला तू किती सहजरित्या बनवून सांगितलंस. परंतु विचार कर ना की या अवस्थेमध्ये तू एकटी वनात विनासहारा कशी राहशील?
जेव्हा तुम्हाला तुमच्या सीतेच्या बाबतीत अशी चिंता आहे, मग सामान्य मनुष्याच्या स्त्रीला अबला समजणं न्यायसंगत आहे. मी हेच सिद्ध करू इच्छिते की स्त्री अबला नाही तर शक्तीचं रूप आहे आणि खरी शक्ती अस्त्रशस्त्रांमध्ये नाही तर खरी शक्ती नैतिक चरित्र आणि धर्मात आहे. आणि हाच धर्म आणि त्याची शक्ती मनुष्याची प्रत्येक ठिकाणी रक्षण करते, मग तो नगरात असो की वनात असो. तसं तर वनात पशु पक्षीही प्रेमाची भाषा समजतात. पाहिलं ना की ऋषींच्या आश्रमाजवळ हिंसक पशुही आपली हिंसा सोडून देतात. सती स्त्रीच्या धर्मातही तीच शक्ती असते. कसला विचार करताय तुम्ही?
मी विचार करतोय की या अन्यायाविरुद्ध नारीने विद्रोह केला पाहिजे.
अवश्य केला पाहिजे, परंतु या विद्रोहामध्ये कुठल्या अस्त्राचा वापर करावा याचा विचार करायचा आहे. जर स्त्री ही पुरुषांसारखी तीर तलवारींचा वापर करू लागली तर जगामध्ये गोडी आणि भावना कुठून येतील बरं?